Shivsena पक्ष आणि चिन्हासंदर्भात आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी. शिंदेंना दिलेला पक्ष आणि चिन्ह गोठवण्यात यावं, ठाकरेंचे वकील कोर्टाला विनंती करणार, सूत्रांची माहिती. इगतपुरीत आजपासून मनसेचं तीन दिवसीय शिबिर, शहराध्यक्ष, विभागाध्यक्ष यांच्यासह पदाधिकाऱ्यांना राज ठाकरे मार्गदर्शन करणार. राज्यातील सर्व बार आणि रेस्टॉरंट आज बंद. उत्पन्न शुल्कामध्ये साठ टक्के वाढ केल्यानं बार चालकांचा विरोध, तर सरकारचे नव मद्य विक्री परवाने देण्याच्या निर्णयाविरोधात संप. आजपासून पावसाळी अधिवेशनाचा अंतिम आठवडा, आमदारांना निधी न मिळण्याबाबत आज चर्चा, तर शेतकरी कर्जमाफी आणि विरोधी पक्षनेतेपद न निवडल्यानं विरोधक आक्रमक होण्याची शक्यता. देवेंद्र फडणवीसांकडे सगळं असूनही ते फोडाफोडी करतात, उद्धव ठाकरेंची फडणवीसांवर टीका. नाशकातील पदाधिकाऱ्यांना ठाकरे गटात प्रवेश. एकोणतीस ऑगस्टला पहिल्यापेक्षा पाच पट लोक मुंबईत येणार, आरक्षण घेऊनच परत मागे फिरणार, मनोज जरांगेंचा सरकारला इशारा. राजकीय मतभेद बाजूला ठेवून आंदोलनात सहभागी होण्याचंही आवाहन. पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजय जगतापांचा आज सासवडमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा. आजच्या मेळाव्यातनं भाजप प्रवेशाची घोषणा होण्याची शक्यता. उत्तरेमध्ये आज श्रावणातला पहिला सोमवार. हरिद्वारमध्ये गंगा स्नानासाठी भाविकांची प्रचंड गर्दी, तर मंदिरांमध्ये दर्शनासाठी भाविकांच्या रांगा. अंतरिक्ष से भारत आज भी सारे जहां से अच्छा दिखता है. शुभांशूनं परतण्यापूर्वी राकेश शर्माचे शब्द पुन्हा उद्गारले. ॲक्सिओम फोर मोहिमेची टीमची आज पृथ्वीवर परतण्यासाठी सज्ज.